परित्रणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी म्हणलेल्या या ओळी अगदी अंगावर काटा आणल्यापासून राहत नाहीत. यात श्रीकृष्ण म्हणतात, सज्जनांच्या उद्धारासाठी, पाप कर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात प्रकट होत राहील. पण श्रीकृष्णांच्या अवतरण्याची वाट बघण्याची आपल्याला काही आवश्यकता आहे का? कारण श्रीकृष्ण अगदी चराचरात आहेत, झाडात, पानात, फुलात आणि बघायला गेलं तर माणसात सुद्धा. श्री विष्णूंचे अनेक अवतार आपण पाहिले आहेत, सर्वोत्तम श्रीकृष्ण सुद्धा त्यातलेच एक. त्यांच्या खुणा असणारी अनेक ठिकाणं आपल्याला भारतात तरी पाहायला मिळतात. त्यातलंच एक म्हणजे पवित्र चार धामांपैकी Jagannathpuri आणि नुकतीच इथे रथयात्रा सुद्धा सुरू आहे. मात्र मंगळवारी रात्री इथे एक अशी घटना घडली त्यामुळे ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी स्वतः याबद्दल काळजी व्यक्त केली. तर कशासाठी होती ही Jagannathpuri ची रथयात्रा आणि काय होती ती घटना ज्यामुळे स्वतः मुख्यमंत्री चिंतित आहेत, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. jagannath म्हणजे साऱ्या जगांचा नाथ, ज्याच्या शिरावर साऱ्या जगाची चिंता आहे. त्यांच्या मंदिरामुळे पुरीला एक विशेष असं महत्व प्राप्त झालं आहे. jagannath तीर्थक्षेत्र हे हिंदूंचं एक महत्वाचं धाम मानलं जातं. या पवित्र स्थानाचा उल्लेख श्री क्षेत्र किंवा पुरुषोत्तम क्षेत्र म्हणून पुराणात केल्याचं आढळून येतं. जगन्नाथांचे मंदिर कलिंगचा राजा चोडगंगाने आणि आनंद भीमदेवाने सुमारे 12व्या शतकात बांधले असं मानलं जातं. आता ते का हेही आपण पुढे जाणूनच घेऊया, पण तत्पूर्वी जाणून घेऊया नुकत्याच 2 दिवसांपूर्वी पार पडलेल्या पुरी रथयात्रेत असं काय घडलं की सगळीकडे काळजी व्यक्त केली जात आहे. तर झालं असं की पुरीमध्ये रथयात्रा सुरू आहे आणि यावेळी अपघाताने भगवान बलभद्र यांची मूर्ती रथाच्या सेवकांच्या अंगावर पडली आणि यात मंदिराचे किमान 9 सेवक जखमी झाले. मंगळवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या प्रचंड व्हायरल होतोय. पहंडी विधी करताना हा अपघात घडला आणि 9 लोक याच्यात जखमी झाले. त्यापैकी 5 जणांना हॉस्पिटलमध्ये भरती केलंय, पण बाकी 4 जण किरकोळ जखमी आहेत असं पुरीचे जिल्हाधिकारी सिद्धार्थ स्वेन यांनी सांगितलं. ज्यांच्याकडे मूर्ती सांभाळायला दिलेली त्यांना ती आवरली नाही आणि हे घडलं असं देखील सांगितलं गेलंय. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी यांनी सुद्धा याबद्दल काळजी व्यक्त केली आहे आणि गंभीर जखमींना बरं वाटण्यासाठी देवाकडे प्रार्थना देखील केली आहे. कायदा मंत्री पृथ्वीराज हरिश्चंद्र यांनी सर्व प्रकारची मदत करण्यास सांगितलं आहे, कारण jagannath मंदिर हे राज्य सरकारच्या कायद्याच्या विभागात येतं. आपण सगळ्यांनी सुद्धा गंभीर जखमी झालेल्या मंदिराच्या सेवकांना लवकरात लवकर ठीक होण्यासाठी जगन्नाथांच्या चरणी प्रार्थना करूया. आता Jagannathpuri म्हणलं की jagannath मंदिरमध्ये असे अनेक रहस्य आहेत जे अजून वैज्ञानिकांना सुद्धा अचंबित करतात. त्याबद्दल आपण नंतर कधीतरी नक्कीच जाणून घेऊया, पण तुर्तास तरी आपण जाणून घेऊया Jagannathpuriचं मंदिर का बांधलं गेलं आणि Jagannathpuri Rath Yatra नक्की काय आहे. तर असं म्हणतात की एका रात्री राजा इंद्रद्युम्नच्या स्वप्नात स्वतः श्री विष्णू आले आणि उद्या बनकामोहन नदीच्या किनाऱ्यावर जा असं त्यांना म्हणाले. राजा दुसऱ्या दिवशी त्या नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा त्यांना तिथे एका लाकडाच्या तुकड्यावर एका निळा पदार्थ दिसला आणि यालाच पुढे राजा नीलमाधव असं म्हणू लागले.
आणि आज आपण यालाच ब्रह्मपदार्थ म्हणून सुद्धा ओळखतो. अनेक लोक हे श्रीकृष्णांचं हृदय आहे असंही म्हणतात. राजा इंद्रद्युम्नने नील माधवसाठी एक भव्य दिव्य असं मोठं मंदिर बांधण्याची सुरुवात केली, पण काही कारणांमुळे आणि काही अपूर्ण वचनांमुळे हे काम अर्धच थांबलं आणि यामुळे Jagannathpuri मंदिरातल्या मूर्त्या आजही अर्ध्याच आहेत. आता हे नील माधव म्हणजेच तो निळा पदार्थ त्या नदीकाठावर आला कसा? तर असं म्हणतात, जेव्हा श्रीकृष्णांनी आपले प्राण सोडले तेव्हा त्यांच्या शरीराचा एक भाग सोडता बाकी संपूर्ण शरीर पंचतत्वांमध्ये विलीन झालं. फक्त त्यांचं हृदय आजही जिवंत आहे आणि नील माधव म्हणजेच त्यांचं हृदय, जे Jagannathpuri मधल्या जगन्नाथांच्या लाकडी मूर्तीत आहे आणि अजूनही सुरक्षित आहे. आता हे झालं jagannath मंदिराच्या स्थापनेचं. पण रथयात्रा नक्की काय आहे? तर डोळ्यांचे पारणे फेडणारी आणि याची देही याची डोळा स्वर्ग अनुभूती देणाऱ्या या रथयात्रेत लोक देवाला भेटायला मंदिरात जात नाही, तर स्वतः देव आपले भाऊ बलभद्र आणि आपली बहीण सुभद्रा सोबत या रथातून भक्तांना दर्शन देण्यासाठी येतात. वर्षभर देव पुरीमध्ये आपल्या गर्भगृहात राहतात आणि आषाढात ते रथयात्रेमध्ये jagannath आपल्या बहीण भावांसोबत गुंडीच्या मंदिरात जातात आणि आठवडाभर तिथेच राहतात. अनेक लोक हे बघण्यासाठी लाखोच्या संख्येने पुरीला येतात. रथयात्रा हा उत्सव रथ उत्सव म्हणून सुद्धा ओळखला जातो. ब्रह्मपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण आणि कपिला संहितामध्ये आढळलेल्या वर्णनात रथयात्रा हिंदू परंपरा आणि हिंदू धर्मग्रंथांमध्ये खोलवर अंतर्भूत आहे हे जाणून येतं आपल्याला. तर आता ही होती जगन्नाथांच्या रथयात्रेत घडलेली एक घटना आणि रथयात्रा म्हणजे काय याची थोडक्यात माहिती. तुम्ही कधी Jagannathpuriला गेले आहात का आणि मंदिरासोबत जोडले गेलेल्या रहस्यांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.